जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, यासाठी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी तुमचे. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी एक उत्तम वाटाघाटी करणारी आहे किंवा करणारा आहे. लोकांना माझा दृष्टिकोन कसा दाखवायचा हे मला माहीत आहे. मी एक उत्तम वाटाघाटी करणारी आहे. वाटाघाटी देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण, कामांची, मदतीची देवाणघेवाण किंवा कुठल्या व्यक्तीला कुठल्या परिस्थितीमध्ये काय द्यायचं आहे, काय कृती करायची आहे, कोणाकडून काय घ्यायचं आहे, कुठं काय सोडून द्यायचं आहे, कुठे काय बरोबर घेऊन जायचं आहे, ही उत्तम वाटाघाटी मी करणारी आहे. तेवढी पात्रता माझ्यात आहे, ती सकारात्मक ऊर्जा माझ्यामध्ये आहे. आणि माझा दृष्टिकोन लोकांना कसा दाखवायचा आहे, म्हणजे मी जे काम करतीये किंवा जी कृती करतीये, जसं मी लोकांबरोबर वागतोय किंवा वागतीये, तर त्याच नेमकं काय, म्हणजे काय हेतू आहे तसं वागण्याचा, किंवा मी एखादं काम करतोय तर त्याच्यामागे काय उद्दिष्ट आहे, काय दृष्टिकोन, हे लोकांना माझ्या कृतीतून, माझ्या वागण्यातून, माझ्या बोलण्यातून स्पष्टपणे कळतंय. तेवढी पात्र आहे, मी योग्य आहे, माझी कृती तेवढी स्पष्ट आहे, पारदर्शक आहे. ती क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता ती माझ्यामध्ये आहे की माझं नेमकं काय उद्दिष्ट आहे, माझा दृष्टिकोन काय आहे, माझे विचार काय आहेत, मला काय साध्य करायचं आहे, हे लोकांना अगदी स्पष्टपणे मला दाखवून देते किंवा माझ्या कृतीतून त्यांना ते अगदी स्पष्टपणे कळतंय, मी त्यांना ते दाखवून देतोय. इतकं सुंदर अप्रतिम वाक्य आहे. मी एक उत्तम वाटाघाटी करणारा किंवा करणारी आहे. लोकांना माझा दृष्टिकोन कसा दाखवायचा हे मला माहीत आहे. मी रोज माझ्या प्रत्येक व्हिडिओतून तुमच्यापर्यंत सकारात्मक ऊर्जा पोचवण्याचा प्रयत्न करत असते. ती तुम्ही ग्रहण करत असताल, ती सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.